नमस्कार मित्रांनो, दिनेश वर्मा आणि आज मर्चीनगरमध्ये आज खूप चांगला कार्यक्रम राबला इथं. 5 रुपयामध्ये फक्त गणपती द्यायची योजना चालू आहे. आमच्याबरोबर आहे भरत सुराणा जे अध्यक्ष आहे. हे संतांचे या यांचं जाणून घेऊ की ह्यांचं जे कार्यक्रम केलं ह्याच्याबद्दल ते काय सांगणार आहेत?
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी व्यापारी सेलच्या वतीने 5 वर्ष झालं आपण हे कार्यक्रम राबवतोय. 555 मूर्ती, 5 रुपये एक मूर्ती ही संकल्पना आपण इकडे आणलेली आहे. याच्यामध्ये खासियत अशी आहे की दरवर्षी गणपती बाप्पाची तुम्ही चॉईस करताय आणि चॉईस करून घरी घेऊन जातात, पण आपल्या इकडे असे आहेत की तुमचे गणपती बाप्पा तुमच्या घराची चॉईस करणार आहे आणि ते तुमच्या घरी कुठलं येणार आहे ते गणपती बाप्पा ठरवणार आहे. हे आपली इथली एक संकल्पना आहे.
आणि सर, आपले किती वर्ष झाले आपलं करतोय?
हे गेले 5 वर्षापासून आपण करतोय. कोरोनामध्ये एक परिवार माझ्या दुकानात खरेदीला आला होता, तर त्या बरोबर त्यांचा एक लहान बाळपण आला होता. तर म्हणले, पप्पा आपल्याला घरी गणपती बसवायचे आहेत. तर पप्पा म्हणले, नाही बेटा, यावर्षी आपल्याला नाही जमणार आहे, गणपती नाही बसवता येणार आहे, कारण पैसे नाहीये. तर मला जरा विचित्र वाटलं. मी म्हणलं, थांब मी काहीतरी करतो. आणि लगेच त्या दिवशी आपण 111 मूर्ती आणली आणि स्थानिक नागरिकांसाठी ते 111 मूर्ती आपण वितरण केली. 2 तासात 111 मूर्ती गेली. तर त्या वर्षी आपण ठरवलंय की जे होईल आपण सतत करत राहायचं. दुसऱ्या वर्षापासून आपण 555 गणपती मूर्ती आणली आहे आणि हे मूर्ती आमच्याकडून प्रत्येक घर, मी माझ्या घरात गणपती बसवत नाही, परंतु ह्या रूपी माझ्या 155 घरी माझे गणपती बाप्पा बसतायत, हे आम्हाला खूप आनंद आहे.
आमच्याबरोबर काय महिला महिला कार्यकर्ते यांचं जाणून घेऊ, ह्याबद्दल ते काय सांगणार?
नमस्कार, माझे नाव सीमा महाडिक. गेले 5 वर्षापासून आमच्या प्रभागातील भरतदादा सुराणा हे सामाजिक कार्य तर करतातच आहेत, त्याचबरोबर मागील 5 वर्षापासून त्यांनी 555 मूर्ती, गणपती बाप्पाच्या मूर्ती ह्या फक्त नाममात्र शुल्क 5 रुपये घेऊन त्या गोरगरिबांपर्यंत पोहोचवण्याचं अतिशय महत्वाचं कार्य दादा करत आहेत. त्याचबरोबर आमच्या भगिनी योगिताताई सुराणा त्या देखील त्या ज्या समाजातील तळागाळातील लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या वतीने हा उपक्रम राबवत आहेत.
लहान होतो खूप इच्छा व्हायची की गणपती बसायची, पण आपल्या घरी बसत नाही. पण एवढ्या लोकांच्या घरी बसत तर खूप आनंद होतो. असं हे भरून येतं की बाबा गणपती बाप्पा असाच आमच्यावर आशीर्वाद असू द्या आणि असंच आम्ही सतत हे कार्यक्रम सुरू ठेवू, हीच बाप्पा चरणी प्रार्थना.
काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत. जे आम्हाला काँग्रेसनं गांधीजींना शिकवण दिली त्या नियमाने आम्ही चालतो. भरत भाऊला पुढच्या शुभेच्छा आणि आता बाई गणपती चरणी विनंती करते, त्यांना प्रार्थना करते की भरत भाऊची इच्छा गणपतीने पूर्ण करावी ही सदा इच्छा.
पण मागील 10 वर्षापासून इतका कार्यरत आहे भरत भाऊ, सगळ्यांच्या सेवेला हजर राहणारा, सगळ्यांना लहान मोठा काही बघत नाही, काही नाही, प्रत्येक सेवेला हजर राहणारा, रात्रंदिवस सेवेला हजर राहणारा भरत भाऊ इतका मन खोलप्रमाणे हा माणूस उत्तम उत्तम कार्यरत करतो आणि याला भविष्यात शुभेच्छा. मी या भरत भाऊला भावी नगरसेवक म्हणून आज पाहत आहे.
सुरू करतो.
जे पाहून आज असं वाटतंय की भरतभाऊंच्या आयुष्यात कुठलंही कार्य सुरू होण्याच्या आधी गणपती बाप्पा नेहमी त्यांच्या पाठीशी असणार. येणाऱ्या काळामध्ये भावी नगरसेवक व्हावी आमची इच्छा आहे. भावी नगरपेक्षा आम्ही पूर्ण प्रयत्न करू की भरतभाऊ नगरसेवकच होणार, ही माझी प्रार्थना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती.
शेकडो गणेश भक्तांना गणपतीची मूर्ती देण्यात आली.